गेवराई शेवगाव महामार्गावरती चकलांबा फाटा ह्या ठिकाणी एक रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. JCBच्या साह्याने पंजा आडवा लावून रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आपल्यासोबत काही आंदोलनकर्ते आहेत, त्यांच्या काही आपण प्रतिक्रिया घेऊया, बघूया काय म्हणतात ते.
आज माझ्या या परिसरातील धुमेगाव, आडपिंपरी, अर्धपिंपरी, महार टाकळी, जळगाव, गायकवाड जळगाव, सुकळी, खळेगाव येथील पंचक्रोशीतील जे सर्व नागरिक आले आणि या चकलांबा फाट्यावरती मनोज दादा जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला. अहो, आज ही वेळ यायला नको होती. आम्हाला रस्त्यावर बोलिता कवर. अहो, थकलोच आम्ही. अरे, या मुख्यमंत्र्याला लाज वाटायला पाहिजे होती. माझ्या राजाची शपथ वाहिली तो तुझ्या बापाची व्हायला पाहिजे होती. माझ्या राजाची शपथ वाहून माझ्या समाजाला असं फसवायला नको होतं रे दादा. त्यानंतर म्हणले लय धूर्त राजकारणी. अरे देवेंद्र फडणवीस, हे तू करू नको रे दादा. दादागिरी लय दिवस टिकत नसती. तो दादा कधीतरी एक दिवस संपत असतो. तू अजित दादाला फोडतो, तू अशोक चव्हाणला फोडतो, नारायण राणे तर तो आमच्या जातीचाच नाही हो. काय सांगावं, ते कोकणातलं कुठलं बी नाही ते आम्ही नाही सांगू शकत, कारण ते दिसायला पूर्ण नेपाळ्यासारखं आहे. आम्ही आमच्या मराठा जातीत असलं नेपाळ्याचं बेन वायफट बोलणारं पाहिलं नाही. आमच्या राजाचे खूप मोठे विचार होते आणि या नारायण राणेंनी माझ्या राजाचे विचार पायदळी तुडवले. वाईट वाटतो हो, यांनी हे करायला नको होतं. आणि आज या पंचक्रोशीतील लोकांनी येऊन माझ्या मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा दिला, याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवरायाची शपथ घेऊन सांगितलं होतं का मराठ्यांना मी आरक्षण देईन. आणि त्यानंतर जे एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला GR pass केला, त्या ठिकाणी वाशीमधून आम्ही वापस आलो. पण त्यानंतर गद्दारी 7 महिन्यापासून 8 महिन्यापासून हे शासन आम्हाला फसवत आहे. यामध्ये देवेंद्र फडणवीस शासनाचा पवार असन, हे दोन्ही हे आणि एकनाथ शिंदे साहेबही आमचा संयम तोडीत चालले आहेत आणि यांनी आमच्या विरोधात अभद्र शब्द वापरले. आजही मी वाईट अशी देताना देऊ इच्छित नाही, पण माझ्या डोक्यात आहे. पण 20 तारखेनंतर जर आमच्या मराठ्यांच्या भावना खवळल्या तर तुम्ही शांत करू शकत नाही. आणि यामध्ये सगळे सोयरे विषय असन, आमच्या पूर्ण ज्या गुन्हे दाखल केलेले आहेत ते सगळे मागे घेणार असले तर 20 तारखेपर्यंत आम्ही ते वाट बघणार आहेत. 21 तारखेला मराठ्याचं राज्य काय असतं हे तुम्हाला एकदा पुन्हा दाखवून देऊ आम्ही. आणि हे माननीय न्याय मुख्यमंत्र्यांनी, माननीय प्रशासनाने समजून घ्यावं, कारण आमचा संयम खूप तुटत गेला आहे आणि संयम कुठपर्यंत पाळायचा हे तर तुम्ही सांगा. संयम पूर्ण झिरो झाला आहे.
आंदोलनकर्त्याच्या आपण काही प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. कॅमेरेमन सिद्धार्थ गायकवाडसह सुखदेव गायकवाड, MVW news, Georai, Chaklamba Phata.